आंबट गोड तिखट काय अप्रतिम चवीचं झालंय, एकदम खमंग मस्त.
हो ना. नमस्कार, recipes by jayu मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तिखट आंबट गोड अत्यंत रुचकर असं panchamrut. पाच मिरच्या घेतल्यात मी इथे, थोडे पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले, पावच वाटी चिंच घेतली, माझी जुनी चिंच आहे, पाव वाटी भाजून तीळ घेतले, खोबरं घेतलंय ओलं खोबरं खवलेलं, एक वाटी गूळ घेतलाय आणि थोडे पाव ते अर्धी वाटी काजूचे, काजू म्हणजे काजूच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी, आणि थोडेसे पाव चमचा म्हणजे पाव टीस्पून मेथीचे दाणे घेतले. आणि या व्यतिरिक्त आपल्याला फोडणीचं साहित्य लागेल. तर आता या हिरव्या मिरच्यांचे हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, तर त्यांचे आपल्याला हवे तसे बारीक तुकडे करायचे. हे भाजलेले शेंगदाणे त्याचं कूट बनवून घेणार आहे मी, म्हणजे अर्धवट, म्हणजे फार एकदम बारीक कूट नाही करायचे. खरं तर अख्खे शेंगदाणेच घालायची पद्धत आहे पारंपरिक पंचामृतात, पण मी इथे थोडीशी त्याची भरड करून घालणार आहे. चिंच कोळून घ्यायची आहे, भाजलेल्या तिळाची पण पूड करून घ्यायची आहे आणि काजू आपल्याला अख्खेच घालायचे. मी इथे कढईत दोन ते तीन टेबलस्पून तेल किंवा पाव वाटी तेल अंदाजाने घातलंय. यात आपण थोडी मोहरी घालूया आणि पाव टीस्पून मेथी घातली. तेल जरा जास्त तापल्यासारखं वाटलं होतं म्हणून गॅस बंद केला होता, तो पुन्हा लावलाय. पाव टीस्पून हिंग आणि आपण घेतलेल्या मिरच्या. इथे या मिरच्या साधारण मध्यम तिखट आहेत, पण तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे मिरच्या घ्या. हळद टाकली आहे पाव चमचा. आणि आता आपण इथे चिंचेचा कोळ घालूया. तुम्ही एरवी चिंच आणली की ती थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवा, म्हणजे त्याचा कोळ छान निघेल. गरम पाण्यात ठेवलं तर जास्त छान निघतो. भिजवून ठेवली थोडा वेळ की. इथे माझी जुनी चिंच असल्यामुळे कोळ ताबडतोब निघालाय. तर तो एक साधारण वाटीभर कोळ आहे. हा पदार्थ खरं म्हणजे करायला अतिशय सोपा आहे आणि डाव्या बाजूचा अतिशय आवडीचा पदार्थ आहे पुष्कळ जणांच्या. हे बघा, इथे मी असे जाडसर कूट घालते शेंगदाण्याचा. नंतर आपण करून घेतलेला तिळाचं कूट. यात गोडा मसालाही घालतात, मी घातला नाहीये, पण तुम्हाला घालायचा असेल तर दीड ते दोन चमचे घालावा. आणि हे खूप घट्ट वाटतंय मला, म्हणून आपण ज्या वाटीने सगळं घेतलंय, एक वाटी गूळ वगैरे, त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घालते अजून त्यात.
ही वाटी म्हणजे आपली नेहमीची आमटी भाजीची वाटी आहे, किंवा तुम्ही कुठल्याही वाटीने प्रमाण ठरवू शकता. आणि यात सुक्या खोबऱ्याचे, ओल्या खोबऱ्याचे काप घालतात, पण आता घरातील वयस्कर मंडळींना ते चावता येत नाही, म्हणून मी हल्ली त्यात काप न घालता सरळ खोबरंच घालते खवलेलं, किंवा शेंगदाण्याची भरड पूड वगैरे. त्याप्रमाणे मी इथे खोबरं घालते, ओलं खोबरं हे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप पातळ आणि ओल्या खोबऱ्याचे काप दोन्ही घालू शकता. यातच हे काजू घालते. आता यात सुरुवातीलाच खूप पाणी घालायचं नाही, कारण खूप पाणी घातलं आणि नंतर आपण गूळ घालणार आहोत, तर खूप पाणी घातल्यावरती गुळामुळे सुद्धा पाक होतो, मग panchamrut पातळसर होईल. म्हणून आपण अंदाज घेऊन घेऊन पाणी घालावं. यात चवीप्रमाणे मीठ घालते, साधारण अर्धा टीस्पून मीठ आहे. हे चांगलं उकळलं सगळं की मग आपण यात गूळ घालूया.
वा, एकदम मस्त खमंग वास आला.
हो, मगाशी झाला ना त्या फोडणीचा, आणि हे आता छान उकळतंय ना यात.
हो.
आपण हे सगळं आता दोन ते तीन मिनिटं उकळलंय. आता काजू वगैरे छान शिजत आलेत. तर आता यावेळी आपण गूळ घालूया. चांगलं खदखदल्यावर मी गॅस बारीक करून ठेवलेला, एकदम मंद. आता पुन्हा मोठा केलाय गूळ घातल्यावर. आता आपण घातलेला गूळ विरघळेपर्यंत, आणि तसंही आपल्याला panchamrut सतत ढवळत राहायचे, नाहीतर ते खाली लागू शकतं. आता मी पुन्हा मध्यम गॅस केलाय. हे बघा, सगळा गूळ विरघळलाय आणि आपलं panchamrut इतपत घट्ट झालंय. पण कदाचित ते थंड झाल्यावर अजून घट्ट वाटेल, म्हणून मी यात थोडंसं म्हणजे पाव वाटी पाणी घालते अजून. आणि मी जरी पाव वाटी चिंच घ्या म्हटलं असलं तरी तुम्हाला कितपत आंबट गोड हवंय त्याप्रमाणे तुम्ही चिंचेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आपण पाव वाटी पाणी घातल्यानंतर आता हे पुन्हा उकळलंय, एक उकळी चालली आहे म्हणजे. तर आता ही कन्सिस्टन्सी मला बरोबर वाटते, तर मी गॅस बंद करते. आपलं panchamrut तयार आहे.
मला चव दाखव बरं थोडी.
हा बघ,
वा, अप्रतिम.
हो ना,
आंबट गोड तिखट काय अप्रतिम चवीचं झालंय.
हो ना, त्या बाजूचा उत्तम पदार्थ आहे ना, डावीकडच्या बाजूचा.
एकदम खमंग, मस्त, एकदम मस्त.
नक्की करून बघा, अभिप्राय कळवा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.